होर्डिंग लावलेली की इथं आपल्या पक्षाला उमेदवार मिळूच नाही अशी परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली.
त्याला खरं समजा काय रे?
आपल्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांना सत्तेचा वापर करून अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलेला. पण जशी राजू काकांची उमेदवारी होती असं समजायला लागलं तसं जाती जातीत भांडणं लावायचा रडीचा डाव हे खेळू लागले. पण साहेब, इथले मतदार, इथली जनता एवढी सुज्ञ आहे. निवडणूक लागल्यापासून अजय बापूंनी सांगितल्याप्रमाणे इथल्या आपल्या सर्व समाजानं कधीही जाती जातीत भेदभाव निर्माण केला नाही. सर्व जातीचे, सर्व पक्षाचे आपल्या विचाराची लोक इथं आमच्या प्रचारासाठी अहोरात्र झटतायत. साहेब, विकासाचा मुद्दा घेतला तर इथं विकास फक्त तुम्ही, रामराजे साहेब आणि खासदार नितीन काका पाटील यांनीच केलेला आहे. बाकीचा विकास बघायचं झालं तर स्वतःचे खिसे भरण्याचाच विकास आहे. आज वाठारवरून कोरेगावला जाताना नागेश शेठ, रुपालीताई सभापती होत्या, कुठलंही काम असलं तुम्ही 20-25 मिनिटात पोहोचत होता वाठारवरून कोरेगावला. आज त्याच वाठारवरून कोरेगावला जायला सगळे पत्रकार बसलेत. साहेब, गाडीवरनं जाताना तर हे ओळखत पण नाहीत पत्रकार आहेत का सामान्य माणूस आहे. सगळं पॅक करून यांना जायला लागतं. विद्यार्थ्यांना साहेब ST नाही गेली वर्ष झालं. वाठारला, देऊरला जे पंचक्रोशीतील लोक आमच्या भक्तवडीपासून अलीकडे येत आहेत त्यांना 1-1.5 वर्ष झालं ST न प्रवास करता येत नाही. आणि साहेब, मध्ये एक आपल्या सूचनेनुसार आम्ही एक पिंपोड्याच्या इथं देऊर आणि पिंपोड्याच्या मध्ये एक रस्त्यासाठी आंदोलन केलं. बरेच पत्रकार यापूर्वीही 2, 4, 5 वर्षाच्या कालावधीत फक्त फोटो लाव त्यांच्या न्यूजपेपरला पण बॅनरचे फोटो टाकायचे. तर इथं वाठार पंचक्रोशीतील मंडळींना किंवा मतदारांना काही माहिती नसेल, आमच्या इकडे बोर्ड लागतात 500-550 कोटी रुपयाच्या रस्त्याचे आणि आंदोलन केल्याच्या नंतर शासकीय अधिकारी कबुली देतात की हा रस्ता आहे 150 कोटीचा, 140 कोटीचा, 170 कोटीचा. साहेब, मग हे बोर्ड खोटे, पैसे खोटे, का इलेक्शनसाठी ही सगळी जमवलेली माया खोटी? साहेब, हे फक्त पैशाच्या जोरावर राजकारण करतायत, पण इथली जनता आता पैशाच्या जोरावरचं राजकारण कदापि सहन करणार नाही. साहेब, गेली 8-10 वर्ष झालं इथं मागच्या वेळी मला वाटतं गंगावन मॅडम होत्या पंचायत समिती सदस्य.
तिथून आजपर्यंत एवढी निवडणूक झाली नाही. ही निवडणूक का झाली नाही याचा सगळ्यांनी विचार करावा. ग्रामपंचायतीची कामं वेगळी, पंचायत समितीची कामं वेगळी, जिल्हा परिषदची कामं वेगळी आणि आमच्या नेत्यांच्या पर्यंत ही कामं सुचवायची, कामं सांगायचं माध्यम म्हणजे आम्ही सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य असतो. आता या गटामध्ये सांगितल्याप्रमाणे जयश्रीताईंनी जिल्हा परिषदचं महिला बाल कल्याण सभापती पद भूषवलेलं आहे. ज्योत्स्नाताईंच्या मागे रुपालीताई नागेशेठ जाधव यांच्यासारखा सभापती पदाचा अनुभव आहे. मी पण शिंदे साहेबांच्या सोबत काम करून थोडं बहुत प्रशासकीय किंवा थोड्या बहुत कामाचा मलाही अनुभव आहे. तर समोरच्या उमेदवारांना आम्ही काय कमी लेखत नाही, पण तुम्ही विचार करायचा आहे. जर स्थानिक पातळीवरची, पंचायत समिती पातळीवरची, जिल्हा परिषद पातळीवरची कामं करणार असेल तर तुम्ही चेहरे बघा आणि सुशिक्षित उमेदवारांना आपण मतदान करा. तुमचं काम कोण करणार आहे, जग आता कुठं चाललंय, काय चाललंय, या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करा. येणाऱ्या 7 तारखेला होणाऱ्या निवडणुकीत आम्ही तिन्ही उमेदवार माननीय रामराजे नाईक निंबाळकर साहेब, खासदार नितीन काका पाटील साहेब आणि आमदार शशिकांतजी शिंदे साहेब, माजी आमदार दीपकजी चव्हाण साहेब यांच्या विचारातून एक मुखानं आमच्या तिघांचं नाव उमेदवारीसाठी सगळ्यांनी स्टेजवर बसलेल्या नेत्यांनी जाहीर केलेलं आहे. फक्त सगळ्यांना एवढीच विनंती आहे, इथं सगळी सभेला असणारी आपलीच लोक आहे, जे स्टेजवरनं तुम्हाला सांगितलं जातंय, जे भाषण दिलं जातंय ते आपण मतदारांच्या पर्यंत 7 तारखेपर्यंत पोहोचवावं. एकच मतदानाचं मशीन आहे, त्याच्यावर 2 घड्याळाची चिन्ह आहेत. त्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा तिन्ही उमेदवारांना आपण प्रचंड मतांनी विजयी करावं अशी आपण सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
अजय बापू कदम, रुपालीताई जाधव, आनंदराव जाधव, नागेशजी जाधव, श्रीमंत भाऊ दांदुर्ने, दिसले सर, विजय पवार, भाऊसाहेब वाघ, अशोक चव्हाण, कविता देशमुख, केशव देशमुख, नजीम इतादा, सुनीलजी भोसले, व्यासपीठावर असलेले राजेंद्रजी भोसले, सर्व उपस्थित व्यासपीठ, उपस्थित बंधू भगिनी, माझ्या पत्रकार मित्रांनो, खरं म्हटलं तर प्रचार करण्याची मानसिकता आमचे दिसले सर वगैरे सगळ्यांचं नाव घेतो. मनामध्ये नव्हती, कारण महाराष्ट्रामध्ये परवाच्या दिवशी जी घटना घडली त्यामुळे आमच्या सकट अख्खा महाराष्ट्र सुन्न झाला.
आपलं एक आवडतं नेतृत्व, घरगुती नेतृत्व, प्रेमळ नेतृत्व, आपलं नेतृत्व, एक जिव्हाळ्याचा ऋणानुबंध असलेलं नेतृत्व आपल्यातून गेलं. हा धक्का होता आणि नुसता पवार कुटुंबाला नव्हता, तर सातारा जिल्ह्यातील माझ्या समोर बसलेल्या आणि व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येकाच्या मनाला हा धक्का होता. कारण प्रत्येकाशी संबंध असलेला आदरणीय दादा हे दुर्दैवातून आपल्यातून निघून गेले. ज्या नेत्याने या सातारा जिल्ह्यामध्ये शरद पवारांनी आणि त्यांनी सातारा जिल्ह्यावर अतोनात प्रेम केलं, नव्हे तर या जिल्ह्याने पण आदरणीय अजितदादावर आणि पवार साहेबांनी नितांत प्रेम केलं. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर 1999 सालापासून महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्याने सातत्याने त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय घेतला. त्या नेत्यांचं जाणं हे सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वांना एक धक्का देऊन गेला. मी प्रसार माध्यमांना सकाळी सुद्धा सांगितलं की अजितदादांचं माझं नातं एक वेगळ्या प्रकारचं होतं. पवार साहेबांनी आम्हाला घडवलं, पण अजितदादांनी आम्हाला शक्ती दिली. अशा एका नेत्याला आम्ही मुकलो, त्यामुळे मन लागत नव्हतं. 2 दिवस बारामतीमध्ये ज्यावेळेला आम्ही या शोकसागरामध्ये इथे उपस्थित होतो, प्रचार करायचा, सभा करायचा, उमेदवारांना प्रचार करण्याच्या संदर्भामध्ये ताकद द्यायची याची मानसिकता आणि भावना होत नव्हती. एक विचार हाच केला की ज्या दादाने भविष्य काळामधले आपलं कुटुंब वेगळं होऊ नये, ज्या दादाने पक्षाचं विभाजन झालेला असताना ते एकत्रित व्हावं म्हणून मनापासून प्रयत्न केला, त्या दादाच्या एका शब्दावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं विलिनीकरण करण्याच्या संदर्भातली भूमिका शरद पवार पक्षाचा राज्याचा अध्यक्ष असताना आम्ही सगळ्या नेत्यांनी घेतला, त्या दादाच्या सांगण्यावरून सातारा जिल्ह्यामध्ये तुतारीऐवजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्ह घेतलं. त्या दादाची इच्छा पूर्ण करायची असेल तर दादा गेल्यानंतर सुद्धा हे घड्याळ वाजलं पाहिजे म्हणून मी आज प्रचाराला या ठिकाणी सामील झालो. नेता गेला तरी त्याचा विचाराची पाठराखण करण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. मला माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन विभाजन झालं आणि हे विभाजन झाल्यानंतर फार मोठी किंमत आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मोजावी लागली. ज्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये शरद पवारांना आणि अजितदादांना मानणारा वर्ग होता, 99 पासून सातत्याने सत्तेमध्ये राहणारा पक्ष म्हणून ज्याचा उल्लेख केला जायचा, विभाजन करण्याच्या बाबतीमधला हेतू ज्यांनी केला त्या विभाजनानंतर पक्षाचं तर नुकसान झालं, कार्यकर्त्यांचं नुकसान झालं, पण महाराष्ट्राचं नुकसान झालं. आणि याची जाणीव त्या नेत्याला आल्यानंतर त्या नेत्याने सांगितलं की आता पवार साहेबांच्या उपस्थितीमध्येच हा पक्ष आपण एकत्र करूया आणि महाराष्ट्रामध्ये परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भक्कम अशा प्रकारच्या ताकद उभी करूया. आणि ही सूचना केल्यामुळे इथे राजू काका असतील, कोरेगाव तालुक्यामध्ये अनेक नेते आहेत, निलेशजी असतील, ज्योत्स्नाजी जाधव असतील, आम्ही ठरवलं की उद्या पक्ष आपण एकत्रित करणार असो तर आपण तुतारीच्या ऐवजी घड्याळावर लढलं पाहिजे. आणि या वाठार स्टेशन गटामध्ये आणि गणामध्ये आपण माझ्यावर प्रेम करणारे आणि अजितदादावर, पवार साहेबावर, लक्ष्मण पाटलावर, नितीन पाटलावर, रामराजेवर, सगळ्यावर प्रेम करणारे मंडळी आपण घड्याळावर लढणे उभे राहिलो.
दादा गेल्यानंतर आता या घड्याळाचं काय करायचं, पक्षाचं काय करायचं हा विषय वेगळा असला तरी आता त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या संदर्भातली जबाबदारी तुमची आणि माझी आहे. आणि म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला पहिल्या प्रथम मी भाषण करायला उभा राहिलो. आज पहिली सभा माझी श्री समर्थ भगवान वाघदेव महाराजांच्या या पटांगणामध्ये होते. खरं म्हणलं तर आज पालला 5 गटाची सभा होती. जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, देवराज पाटील, आम्ही सगळे एकत्र येऊन राष्ट्रवादीच्या प्रचाराचा शुभारंभ पालीच्या असलेल्या खंडोबाच्या साक्षीने करणार होतो. मला आज योग हा वाघदेव महाराजांच्या साक्षीने प्रचाराचा शुभारंभ करण्याचा मला येथे मिळालेला आहे. भगवंताचा आशीर्वाद घेऊन भविष्य काळामध्ये वाटचाल करत असताना या निवडणुकीला ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्व उमेदवारांनी माघार घेतली, त्यांचा विशेषतः मी इथं आभार व्यक्त करतो. कारण आम्ही पक्षाच्या विभागानं होऊ नये म्हणून चिन्ह एक घेऊन निवडणूक लढवत होतो. त्याच वेळेला कार्यकर्ता सुद्धा आपल्या मताचं विभाजन होऊ नये म्हणून माघार घेत होता. अशा वनिता आहिरेकर, अजितराव भोईटे, कविता केशव देशमुख, सीमा गणेश चव्हाण व गजानन मोरे यांचा हृदयापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपण या ठिकाणी या उमेदवारांच्या साठी त्याग केला त्याबद्दल मनापासून आपलं आभार व्यक्त करत असताना आपण केलेली त्याग, आपण केलेली भूमिका याच्या बाबतीमध्ये भविष्य काळामध्ये सुद्धा आपला निश्चितपणाने अशा असलेल्या सहकार्याबद्दलची जाणीव ठेवली जाईल असा या ठिकाणी उल्लेख करतो. ही लढाई आहे. खरं म्हणलं तर इथं लढाई करताना फार वेगवेगळं पाहायला मिळतं हल्ली. कोण कोणाची आघाडी करतो, कोण कोणाची युती करतो हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. भाजप तिथं शिवसेना शिंदे गटाची आघाडी करते, भाजप तिथं घड्याळाची आघाडी करते. माझी आपल्याला विनंती आहे, एक काळ असा होता, वसंतभाऊ इथं आहेत, फार ज्येष्ठ नेते आहेत आमच्याकडे. या परिसरामध्ये पवार नावाचं गारुड होतं. जनता बाकी काय बघत नव्हती, पवार साहेब म्हणतील ती दिशा. आदरणीय रामराजांना मानणारी लोक आहेत, आदरणीय मकरंद पाटील, नितीन पाटलांना, लक्ष्मण पाटलांना मानणारी लोक आहेत, पवार साहेबांना, अजितदादांना मानणारी लोक आहेत, मला सुद्धा मानणारी लोक आहेत. आम्ही एकत्र येण्याचा निर्णय एवढ्यासाठीच केला की सध्याच्या राजकारणामध्ये जे काय चाललेलं आहे ना, काही लोकांचा वेगळ्या प्रकारचा प्रवेश झालेला आहे. आम्ही सुद्धा 25-30 वर्ष राजकारणामध्ये आहे, मी आमदार आहे, मंत्री झालो, पण लोकांच्या बरोबर आमची जे संबंध आहेत, आपलेपणा आहे, जिव्हाळा आहे, जे आपुलकी आहे, ते आम्ही आजही जपली. पण काही लोकांना पहिली संधी मिळाल्यानंतर त्यांना वाटलं की आता आम्ही जगच जिंकतो, म्हणून प्रत्येक ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची भावना निर्माण करायची, समाजामध्ये आणि लोकांमध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि पाहिजे ते आश्वासन देण्याचा प्रयत्न होतो. आश्वासन पूर्ण होतील का नाही माहित नाही, पण मतं मिळवण्यासाठी आजचं तर आश्वासन द्यायला काय हरकत आहे? अशी फसवे नेतृत्व या भागामध्ये फिरायला लागले. आणि हे फिरत असताना एकच सांगायचे की आम्ही तुम्हाला पाणी देतो. किती गावांना पाण्याचं आश्वासन दिलंय. मला वाटतं आता या सातारा जिल्ह्यामध्ये इतकं पाणी आता शिल्लक आहे, मला आजच धरणातलं कळलेलं आहे. पत्रकारांनी शोध घ्यावा कदाचित की मागच्या वेळा मी जेव्हा मंत्री होतो त्यावेळेला कृष्णा खोऱ्याचा मंत्री असताना सातारा जिल्ह्यामध्ये उर्वरित लागलेल्या लोकांना पाणी देण्याच्या संदर्भातला निर्णय घ्यायचा होता. तर पाणी उपलब्ध नाही अशा प्रकारचा रिपोर्ट आमच्याकडे आला. पाणी वाटप असतं, पाणी वाटप केलेलं होतं, शिल्लक पाणी नाही. आणि धरणाची पातळी 100% पेक्षा आता ती कमी झाली, कारण माती भराव आल्यामुळे पाण्याचा साठा या ठिकाणी कमी झाला. ही पण सत्य परिस्थिती आहे. हे सगळं असताना वाढीव पाणी कुठून द्यायचं? काही सांगायचं. आमच्या नलवडेवाडी, बिचुकलेवाडी, नलवडेवाडी, बिचुकले वगैरे सगळीकडं, किंवा आमच्या तळीये वगैरे या ठिकाणी पण सांगितलं गेलंय पाणी देतो. हा, जाधववाडी, फडतवडावाडी, मी जाधववाडी आणि फडतरवाडीचा खरोखर आभार मानतो. मागच्या वेळा मी निवडणुकीला आलो होतो, फक्त शशिकांत शिंदेच्या बरोबर आहे एवढं म्हटल्यानंतर त्यांनी उमेदवाराला मला मत दिलं. मी काही कामातून तुमच्या येऊ शकलो नसते, दिलगिरी व्यक्त करतो. काही बंधन होते, काही नियम होते म्हणून मी येऊ शकलो नाही. पण मी खोटं आश्वासन कधी दिलं नाही. त्यांनी सांगितलं नलवडाडीच्या तलावामध्ये पाणी आणू आणि तिथून सगळीकडे पाणी देऊ. मी पण त्या इंजिनियरचा शोध घेतोय की असं पाणी देणारा इंजिनियर कोण असा टेक्निक काढतो की तो इथून पाणी आणून देतोय. आपली माणसं साधी आहेत ना, त्या साध्या माणसांचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला जातो. नलवडेवाडीचे आमचे खरं म्हणतात तर नलवडे भाऊ नाहीत बरोबर. घाट मी फोडला, ते मला का सोडून गेले मला अजूनही कळलं नाही. पाण्यासाठी ज्या वेळेला त्यांना पाणी मिळेल ना, त्यांच्यावर मी पहिली आंघोळ त्यांच्यावर पाण्यात करेल. आश्चर्य वाटतं, मी आमदार झाल्यानंतर मला लोकांनी सांगितलं हा घाट फोडला पाहिजे. मदमापूर, हिवरे मदमापूर मधून तो घाट येतो. पैसे दिले मी, फोडायला लावला मी, फॉरेस्टने अडकवला, अजूनही तो घाट पूर्ण झाला नाही. मी या आमदारकीच्या बाजूला झालो, अजूनही तो घाट तसाच आहे. मग घाट फोडणार.